अभिनेत्री माधुरी दीक्षित हिने आजपर्यंत सिनेमांमध्ये महत्वाची भूमिका साकारत चाहत्यांचं मनोरंजन केले आणि त्यामुळेच तिची क्रेज आज तागायत कायम आहे. त्यामुळेच Dhak Dhak Girl माधुरी आज वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी देखील खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्यामुळे नेहमीच चर्चेत असते. पण खरं तर करिअरच्या सुरुवातीला माधुरी फक्त तिच्या प्रोफेशनल नाही तर खाजगी आयुष्यामुळे जास्त चर्चेत होती. अनेक सेलिब्रिटींसोबत तर Cricketer सोबत देखील माधुरीच्या अफेअर्सच्या चर्चा चांगल्याच रंगलेल्या होत्या, पण त्यातल्या कोणासोबतच त्या अभिनेत्रीचं काही लग्न होऊ शकलं नाही. पण तुम्हाला माहितीये का, माधुरी हिचं नाव शाही कुटुंबातील मुलाशी सुद्धा जोडलं गेलं होतं आणि तो क्रिकेटर सुद्धा होता आणि त्या दोघांना लग्न सुद्धा करायचं होतं. पण त्या क्रिकेटरची एक चूक आणि त्यांचं लग्नापर्यंत पोहोचणारं नातं तुटलं. पण जर ते नातं तुटलं नसतं तर आज माधुरी एका श्रीमंत राजघराण्याची सून असली असती आणि सर्वात श्रीमंत क्रिकेटरची पत्नी सुद्धा. तो शाही घराण्यातील मुलगा कोण होता? सर्वात श्रीमंत क्रिकेटर असणारा तो क्रिकेटर कोण होता आणि त्यांनी अशी काय चूक केली आणि माधुरी आणि त्याचं नातं लग्नापर्यंत का पोहोचू शकलं नाही, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सिनेविश्वाचं आणि क्रिकेटचं तसंच जवळचं नातं आहे. विराट कोहली, अनुष्का शर्मा, आतिया शेट्टी, के एल राहुल, सागरिका घाटगे, झहीर खान अशी अनेक अभिनेत्री आणि क्रिकेटपटूंची जोडपी आहेत. असंच एकेकाळी भारतातील आत्ताचा सर्वात श्रीमंत क्रिकेटपटू अभिनेत्री माधुरी दीक्षितच्या प्रेमात पडला होता. दोघांना लग्नही करायचं होतं, मात्र त्यांची प्रेम कहाणी ही अपूर्ण राहिली. एकेकाळचा सुपरस्टार Cricketer ajay jadeja आणि सुपरस्टार अभिनेत्री माधुरी दीक्षित हे दोघे एकमेकांच्या प्रेमात होते. ajay jadeja हा भारतीय क्रिकेट संघाचा तेव्हा उपकर्णधार सुद्धा होता. असंख्य मुली त्याच्यावरती फिदा होत्या. तर खरं तर माधुरी आणि अजय यांची पहिली ओळख ही एका मॅगझिन शूट दरम्यान झालेली. कालांतराने दोघांच्याही पहिल्या ओळखीचं रूपांतर हे प्रेमात झालं. दोघांच्या खाजगी आयुष्याच्या चर्चा देखील तुफान रंगल्या. सांगायचंच झालं तर ajay jadeja हा शाही कुटुंबातील आहे. म्हणजे माजी भारतीय क्रिकेटपटू ajay jadeja गुजरातच्या जामनगरच्या राजघराण्यातला आहे. ajay jadeja Jamnagar सिंहासनाचा वारसदार आहे. ते दौलत सिंग जडेजा आणि ज्ञानबा जडेजा यांचे पुत्र आहेत. माजी क्रिकेटपटूचे वडील दौलत सिंह एक प्रसिद्ध राजकारणी होते आणि जामनगर मतदारसंघातून तीन वेळा संसद सदस्य देखील राहिले होते. एवढंच नाही तर अजय जडेजाच्या नातेवाईकांमध्ये दोन प्रसिद्ध व्यक्तींचा सुद्धा समावेश आहे. पहिले म्हणजे के एस रणजित सिंहजी, ज्यांच्या नावावरती भारताची प्रसिद्ध क्रिकेट स्पर्धा म्हणजे रणजी ट्रॉफी ही सुरू करण्यात आली. आणि या राजघराण्याचे दुसरे प्रसिद्ध सदस्य म्हणजे के एस दुलीप सिंहजी, ज्यांच्या नावावरती दुलीप ट्रॉफी ही सुरू करण्यात आलेली. अजय जडेजाच्या राजघराण्याने भारतीय क्रिकेटमध्ये सुद्धा मोठं योगदान दिलेलं आहे. तर त्यांच्या क्रिकेट कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर त्याने एकोणीसशे पंच्याण्णवच्या आशिया कप मॅच मध्ये भारताच्या विजयात अगदी महत्वपूर्ण भूमिका बजावलेली होती. तर त्यांच्या अशा कारकिर्दीच्या शिखरावरती ajay jadeja हा जागतिक क्रिकेटमधील सर्वात उत्कृष्ट फलंदाजापैकी एक ठरलेला होता आणि त्याने भारतीय क्रिकेट संघाचं नेतृत्व सुद्धा केलेलं होतं.
त्यावेळी माधुरी दीक्षित आणि ajay jadeja आपापल्या क्षेत्रात अद्भुत कामगिरी करत होते. Dhak Dhak Girl ब्लॉकबस्टरवर ब्लॉकबस्टर चित्रपट देत असताना माजी क्रिकेटपटू प्रभावी कामगिरीने जागतिक क्रिकेटमध्ये आपलं स्थान मजबूत करत होता. अजय आणि माधुरी हे त्यांच्या काळातील सर्वात चर्चेत असलेल्या जोडप्यांपैकी एक होते. नवभारत टाइम्स मधील एका वृत्तानुसार माधुरी दीक्षित आणि ajay jadeja यांच्या आयुष्यात पहिल्यांदाच एकमेकांना भेटले ते व्यावसायिक फोटोशूटमध्ये. एकमेकांशी संवाद साधल्यानंतर माधुरी आणि अजय यांच्यात लगेचच तिथे मैत्री झाली आणि याचं रूपांतर प्रेमात झालं. त्यांच्या डेटिंगच्या अफवा जेव्हा मीडियात आल्या तेव्हा बॉलिवूड आणि क्रिकेट जगतात मोठी खळबळ उडाली होती. तर माधुरी आणि ajay jadeja यांना त्यांच्या चाहत्यांकडून खूप प्रेम सुद्धा मिळालं होतं. क्रिकेटच्या प्रेमात वेडा असण्यासोबतच ajay jadeja याला अभिनेता देखील व्हायचं होतं आणि तेव्हा अजयची प्रेयसी म्हणजे madhuri dixit हिने त्याला प्रसिद्ध चित्रपट निर्मात्यांशी संपर्क साधण्यास मदत सुद्धा केलेली होती आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक दिग्दर्शकांची तिने ओळख सुद्धा करून दिलेली होती. तर ajay jadeja आणि madhuri dixit यांच्या नात्यात सर्व काही व्यवस्थित चाललं होतं आणि काही काळ एकमेकांना डेट केल्यानंतर दोघं लग्नही करण्याचा विचार करत होते. जेव्हा त्यांनी त्यांचा हा विचार कुटुंबियांना सांगितला पण तेव्हा अजयच्या राजघराण्यात त्याच्याबद्दल नाखुश होतं. याचं कारण म्हणजे अजयच्या कुटुंबाला अभिनेत्री माधुरीला त्यांच्या राजघराण्याची बहू बनवायचं नव्हतं आणि त्यांच्या कुटुंबात आधीच तशी चर्चा सुरू असताना त्याच्या आयुष्यात असं काही घडलं ज्यामुळे त्याचं माधुरीशी असलेलं नातं हे संपुष्टात आलं. इकडे घरच्यांचा विरोध चालूच होता आणि त्यातच मॅच फिक्सिंग मध्ये त्याचा सहभाग असल्याच्या बातम्या समोर आल्या. बीसीसीआयने त्याला काही वर्षांसाठी खेळण्यासाठी बंदी घातली, ज्यामुळे अखेर त्याची क्रिकेट कारकीर्द ही कोसळली. मॅच फिक्सिंग प्रकरणामुळे अजय जडेजाची क्रिकेटपटू म्हणून सुरू असलेली आशादायक कारकीर्द संपली, तर सोबतच त्याचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा खराब झालं. या परिस्थितीत जेव्हा लग्नाची वेळ आली तेव्हा मॅच फिक्सिंग प्रकरणात नाव आल्यानं माधुरीच्या घरच्यांनीही नकार दिला. दोन्ही कुटुंबाकडून स्पष्ट नकार मिळाल्यानं माधुरी आणि अजय यांच्या नात्याला तिथेच ब्रेक लागला आणि त्यांची प्रेम कहाणी ही अपूर्ण राहिली. क्रिकेट सोडल्यानंतर तो रियालिटी शो मध्ये सुद्धा दिसून आलाय. बॉलिवूड चित्रपटांमध्ये त्याने काम केलंय आणि वेगवेगळ्या क्रिकेट विश्लेषण कार्यक्रमांमध्ये विश्लेषक म्हणून सुद्धा तो दिसून यायचा, ज्यामध्ये तो सुनील शेट्टी आणि सनी देओल यांच्यासोबत सुद्धा दिसलाय. त्यानंतरच्या काळात अजयने झलक दिखला जा याच्या पहिल्या सीझन मध्ये सुद्धा सहभाग घेतलेला होता. Comedy circus, the great Indian laughter challenge यासारख्या रियालिटी शो मध्ये पाहुणा म्हणून सुद्धा तो दिसला होता. तर सुशांत सिंग राजपूतच्या काय पो चे या चित्रपटात ajay jadeja cricket समालोचक म्हणून सुद्धा दिसून आलाय. तर त्यानंतर काही वर्षांनी ajay jadeja यांना जामनगर येथील राजा म्हणून घोषित करण्यात आलं. त्यामुळे जडेजा यांच्या संपत्तीत मोठी वाढ झाली. त्यांची नेटवर्थ दोनशे पन्नास कोटी रुपये होती, पण आता ajay jadeja यांची संपत्ती ही एक हजार चारशे पंचावन्न कोटी इतकी आहे. तर क्रिकेट निवृत्तीनंतर जडेजा कॉमेंट्री आणि कोचिंग मधून सुद्धा कमाई करतात आणि सध्या ते भारतातील सर्वात श्रीमंत क्रिकेटपटूंमध्ये अव्वल स्थानी आहेत.
पण मॅच फिक्सिंगच्या एका त्याच्या चुकीमुळे माधुरी आणि अजय यांची प्रेम कहाणी मात्र अपूर्णच राहिली. असो, पुढे माधुरीची अमेरिकेतील डॉक्टर श्रीराम नेने यांच्याशी भेट झाली. काही भेटीगाठीनंतर त्यांनी लग्न सुद्धा केलं आणि Dhak Dhak Girl बॉलिवूड सोडून काही वर्ष अमेरिकेत स्थायिक झाली. तर ajay jadeja याने एका प्रसिद्ध राजकारणी जया जेटली यांच्या मुलीशी लग्न केले. म्हणजे त्यांच्या पत्नीचं नाव आहे अदिती जेटली. सध्या व्यावसायिक आघाडीवरती ajay jadeja अफगाणिस्तान क्रिकेट संघाचा टीम मेंटॉर म्हणून काम करतात आणि अलीकडेच ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये नवानगरचे महाराज जाम साहेब यांनी ajay jadeja यांना त्यांचा वारसा म्हणून सुद्धा घोषित केले. तर माधुरीची आजही तिची चित्रपटसृष्टीतली बहारदार कामगिरी चालूच आहे. तर अभिनेत्री माधुरी दीक्षित आणि क्रिकेटर ajay jadeja यांच्या या लव्ह स्टोरी बद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.